आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
रिपाईची जनता आमदार पडळकर यांच्या पाठीशी, संजय कांबळे. जत येथे रिपाईचा मेळावा. मेळाव्यात आमदार पडळकर यांना मोठे मताधिक्य देण्याचा निर्धार. आमदार पडळकर यांच्या प्रचारार्थ जत येथील रिपाईच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे सहसचिव संजयराव कांबळे. व्यासपीठावर महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी, शिवसेनेचे हुवाळे आदी उपस्थित होते. राज्यातील उपेक्षित वंचित घटकांचे प्रश्न अभ्यासपूर्ण मांडून वाचा फोडणारे नेतृत्व म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर अशी ओळख आहे. जत तालुक्याला अशा नेतृत्वाला संधी देण्याचे भाग्य लाभत आहे. मागासवर्गीय, दीन दलित घटकांचे प्रश्न आमदार पडळकरच सोडवू शकतील, म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटातील सर्व मतदारांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे व त्यांना जत तालुक्यातून मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहन रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे सहसचिव संजयराव कांबळे यांनी केले. जत येथे विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने भाजप, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार, आरपीआय आठवले महायुतीचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारानिमित्त आयोजित रिपाईच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. यावेळी रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, प्रभाकर जाधव, शिवसेना तालुका प्रमुख अंकुश हुवाळे, पंचायत समिती माजी सदस्य दिग्विजय चव्हाण, वाळेखिंडीचे सरपंच हिंगमिरे, एकुंडीच्या सरपंच निकिता कांबळे, कार्याध्यक्ष विनोद कांबळे, आयटक सेल अध्यक्ष बांदल कांबळे, अजय वाघमोडे, विनोद विलास कांबळे, जावेद ऐनापुरे, लक्ष्मण कांबळे, अविनाश वाघमारे, राहुल वाघमारे, दुर्गाप्पा ऐवाळे, राजेश वर्मा, योगाप्पा चलवादी, बंडू कांबळे, अवन्ना कांबळे आदी उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर या मेळाव्यात संबोधित करताना म्हणाले, जत तालुक्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी त्याचबरोबर जत नगर परिषद इमारत, पाणीपुरवठा योजना मंजुरी, मागासवर्गीय वंचित घटकांना घरकुल व शासकीय योजनांचा लाभ प्राधान्यक्रमाने मिळवून देणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर व संविधानाचा आदर ठेवण्याचे मोठे काम नरेंद्र मोदी यांनी केले आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ऐतिहासिक एकशे पंचवीसावी जयंती साजरी केली. मुंबईमधील इंदू मिलची जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म ठिकाण मध्य प्रदेशमधील महू हे गाव राष्ट्रीय स्मारक जाहीर केले. त्याचबरोबर बाबासाहेबांचे मूळ गाव रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे याला राष्ट्रीय स्मारक जाहीर केले आहे. लंडनमधील बाबासाहेबांचे वास्तव्य असणारे इमारत विकत घेऊन राष्ट्रीय स्मारक जाहीर केले. त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी संसदेत जाताना व शपथ घेताना संविधानाची नतमस्तक होऊन जातात. त्यामुळे काँग्रेसपेक्षा बाबासाहेबांचा मान सन्मान मोदी यांनी ठेवला आहे, तरी आपण सर्वांनी मताधिक्य द्यावे, असे आवाहन पडळकर यांनी केले आहे.
अधिकृत उमेदवार आमदार गोपीचंद शेठ पडळकर साहेब यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले या महाराष्ट्राचा बुलंद आवाज, ढाणे आवाज आणि ज्यांनी बहुजन समाजाच्या कायम सुखदुःखामध्ये असणारे आपल्या राज्याचे नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर या तालुक्याचे दुसरे, आता आम्ही नेहमी म्हणलो आहे, सिनर्जीचे मालक आहेत, आर्य हॉस्पिटल आणि बी एम बी एम एसचे संस्थापक आणि भावी डॉक्टर रवींद्र आरणे देखील आमदार असणार आहे. त्याचबरोबर या शिवसेनेचे तालुकाध्यक्ष आमचे मित्र अंकुश उवाळे, राष्ट्रवादीचे नेते, सॉरी भाजपचे नेते आमचे मित्र प्रभाकर भाऊ जाधव, आमचे पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण साहेब, वाळीखिंडीच्या सरपंच हिंगमिरे मॅडम, त्याचबरोबर मुकुंडीचे सरपंच निकिताताई कांबळे आणि आमच्या रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका युवक आघाडी अध्यक्ष अविनाश वाघमारे, तालुका कार्याध्यक्ष विनोद कांबळे, आमच्या I T सेलचे तालुका अध्यक्ष बादल कांबळे, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे आणि आमच्या तालुक्यातून आलेले पक्षाचे, रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी, कारण नाव घेणं आता वेळ झालेला आहे, शेठना देखील भागात प्रचाराला जायचं आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.